आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या akole तालुक्यातील अंबड येथील रहिवासी असलेल्या गवनेर सरोदे या इसमाच्या akole पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे आणि त्यांच्या टीमनं मुसक्या आवळल्यात. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल फोनवर बोलताना सरोदे यानं अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर संतप्त झालेल्या अंबड ग्रामस्थांनी akole पोलीस ठाण्यात येऊन akole बाजार तळासमोर रस्त्यावर बसून आंदोलन केलं होतं. त्यामुळे गवनेर सरोदे या इसमाचा शोध akole पोलिसांकडून सुरू होता. अखेर आज बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास पुणे या ठिकाणाहून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. आज सकाळी अंबड ग्रामस्थांनी गावात निषेध रॅली काढून त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहनही केलं होतं. आज त्याला akole न्यायालयात हजर करण्यात आलंय. ही कारवाई akole पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली API Hazare, PSI Vinod Khandbahale, police constable Suhas Gore, Avinash Godge आदींनी केली आहे. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
दिनांक 17/3/2025 रोजी शिवजयंतीच्या दिवशी अंबड येथील श्री नरेंद्र रामभाऊ भोर यांनी एक फिर्याद दिली की त्यांच्याच गावातील गवनेर सरोदे याने शहापूर येथील एका अज्ञात व्यक्तीशी बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य तसेच आक्षेपार्ह वक्तव्य केलेले आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांची रीतसर फिर्याद नोंदवून घेतली. त्याप्रमाणे akole पोलीस स्टेशन येथे 142/2025 कलम 299, 192, 35 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला. त्यानंतर आम्ही तपासास सुरुवात केली असता सदर आरोपी गवनेर सरोदे हा akole येथून फरार झालेला होता. त्यानंतर आम्ही त्याचा मुंबई, पुणे, अहिल्यानगर, Sangamner येथे विविध ठिकाणी शोध घेतला, परंतु तो 2 दिवस पोलिसांना चकवाच देत होता. त्यानंतर आज रोजी सकाळी पहाटे 6 वाजता आमची जी तपास पथकाची टीम होती जी पुण्याला पाठवली होती त्यांना तो मिळून आलेला आहे आणि आम्ही त्याला त्याची कायदेशीर त्याला नोटीस देऊन त्यानंतर त्यांनी तपासात सहकार्य न केल्यामुळे आम्ही त्यांना रीतसर ताब्यात घेतलेले आहे.
सदर आरोपीवर कोणकोणते कलम गुन्हे दाखल झाले किंवा आरोपीला बेल होणार आहे?
सदर आरोपीवर अजामीनपात्राचे काही कलम दाखल झालेले आहेत. त्यापैकी 299 हे कलम आहे. त्यानंतर 192 आणि 35 प्रमाणे गुन्हे कलम दाखल झालेले आहेत. पहिले तर मी हे सांगतो की सदर आरोपीचा आज आम्ही मान्य कोर्टामध्ये PCR मागणार आहोत आणि या अशा प्रकारच्या घटना akole शहरामध्ये होत नाहीत. एवढी घटना घडल्यानंतर सुद्धा अकोलेकरांनी शांतता प्रिय नागरिक असल्यामुळे शांतता ठेवली. कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ दिला नाही. सर्व अकोलेकरांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. तसेच या ज्या अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या इथून पुढे घडणार नाहीत यासाठी आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. आम्ही प्रसारमाध्यमांवर त्याविषयी पुढे अजून जनजागृती करू आणि कदाचित असं दुर्दैवाने एखादी घटना घडल्यास आम्ही ताबडतोब ॲक्शन घेऊन विविध कलमानुसार संबंधित व्यक्तींना अटक करू आणि कायदेशीर कारवाई करू.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.